आज सकाळी श्यामराव झोपेतून लवकर उठले आणि मग आपल्या पत्नीला झोपेतून उठवत म्हणाले अगं कुसुम उठ लवकर आज तू झोपेतून उठायला खूप उशीर केला आहेस हे बघ आज गाजराचा हलवा बनव कुसुमताई पटकन झोपेतून उठल्या आंघोळ वगैरे केली आणि किचनमध्ये जाऊन त्यांनी गाजराचा हलवा बनवला आणि वरून हलव्यावर ड्रायफ्रूट्स टाकले पण त्या मनात म्हणाल्या की ह्यांना खीर आवडते तरीसुद्धा ह्यांनी मला गाजराचा हलवा बनवायला का, बन का सांगितले खरे तर हलवा मला आवडतो पण कुसुमताई हसल्या आणि त्यांनी एका वाटीत गाजराचा हलवा घेतला आणि त्या शामरावांकडे गेल्या आणि हलव्याची वाटी पतीच्या हातात देत म्हणाल्या हा घ्या गाजराचा हलवा तेव्हा शामरावांनी कुसुमताईंना चमच्याने हलव्याचा घास भरवला आणि म्हणाले कुसुम तुला लग्नाच्या वाढदिवसाच्या खूप साऱ्या शुभेच्छा आज आपल्या लग्नाला पन्नास वर्ष पूर्ण झाली आहेत आणि आपण आपला हा पन्नास वर्षांचा प्रवास खूप आनंदात केला खरंच मी खूप खुश आहे की तू माझ्या आयुष्यात माझी जीवनसंगिनी म्हणून आली आहेस आणि सर्वात महत्त्वाचे म्हणजे आपण हा एवढा मोठा प्रवास एकत्र घालवला तेही कोणतेही आणि कसल्याही प्रकारचे भांडण न करता कुसुमताई नवऱ्याचे बोलणे ऐकून खूप खुश होतात आणि म्हणतात आधी मला सांगा तुम्हाला गाजराचा हलवा एवढा काही आवडत नाही तरीसुद्धा तुम्ही मला हलवा बनवायला बन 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 का सांगितला तेव्हा श्यामराव म्हणाले जर मी तुला गाजराचा हलवा बनवायला बन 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 गा सांगितला नसता तर तो तू तु तुला आवडतो तु म्हणून बन बनवला नसता तू आज खीरच बनवली असतीस त्यामुळे मी विचार केला की चला लग्नाचा वाढदिवस आहे तर मग बायकोला जो गोड पदार्थ आवडतो त्यानेच तोंड गोड करूयात आणि दिवसाची सुरुवात केली पाहिजे यावर कुसुमताई हसल्या तेव्हा शामराव आणि कुसुमताई एकत्र बसून गाजराचा हलवा खायला लागले ते दोघेही आज खूप आनंदी दिसत होते मागच्या जुन्या आठवणी काढून खूप गप्पा मारत होते तेवढ्यात त्यांची सून रजनी खोलीमध्ये आली त्या दोघांना हसताना पाहून तिला खूप राग आला ती मोठ्या आवाजात म्हणाली मी पार्टीसाठी काही वेळ गेले तर तुम्ही स्वतःची मनमानी सुरू केली अरे स्मशानात जायचे दिवस झाले आहेत तुमचे आणि तुम्ही ह्या वयामध्ये पार्टी करत आहात हसत आहात ह्या वयामध्ये रोमांस करत आहात लाज वाटत नाही का उघडपणे ना? हे सर्व करताना आणि गाजराचा हलवा पाहताच ती म्हणाली तुमची हिंमत कशी झाली मला न विचारता किचनमध्ये जायची आणि हे काय तुम्ही गाजराचा हलवा बनवला तुम्हाला माहिती नाही का गाजर तूप साखर किती महाग आहेत आणि वरून ढीकभर ड्रायफ्रूटसुद्धा घातलेत काय माणसे आहात तुम्ही मी काही वेळ बाहेर गेले तर तुम्ही मनमानी सुरू केलीत पूर्ण घरावर कब्जा केला ह्या वयातसुद्धा जिभेचे चोचले पुरवत आहात मला सांगा जेव्हा माझी मुले शाळेतून घरी येतील तेव्हा ते काय खातील मी फक्त पार्टीला गेले नव्हते तिथून मी शाळेतसुद्धा गेले होते तिथे शाळेची सुद्धा काही कामे केली आता माझी मुले काही वेळात येतील तेव्हा मी त्यांना काय देऊ जेव्हा ते मला तूप साखर चपाती मागतील तेव्हा मी त्यांना तूप कुठून आणून देऊ तुम्हाला ठाऊक नाही का तूप किती महाग झाले आहे तेव्हा कुसुमताई म्हणाल्या अगं सुनबाई किती वेळा सांगतेस तूप महाग झाले साखर महाग झाली मी तर तूप थोडेसेच घेतले होते आज तुझ्या सासऱ्यांना गाजराचा हलवा खावा असा वाटत होता त्यामुळे मी बनवला तेव्हा रजनी म्हणाली आहो आई ह्या वयामध्ये कोणी गाजराचा हलवा खाते का आणि वरून तुम्ही यावर ड्रायफ्रूटसुद्धा घातले आहेत फुकट येते का हे, हे सर्व दृश्य बाहेर उभे असलेले तिचे वडील पाहत होते ते दरवाजेच्या मागे उभे राहून सर्व काही पाहत होते मुलीला ठाऊक नव्हते की तिचे वडील बाहेर दरवाजामागे उभे राहून हा घरातला सर्व तमाशा पाहत आहेत मुलगी मोठ्या आवाजामध्ये आपल्या सासऱ्यांना बोलत होती तेव्हा श्यामराव म्हणाले एवढ्या मोठ्या आवाजात माझ्याशी का बोलत आहेस आम्ही फक्त थोडासा हलवा तर बनवला आहे आणि मला सांग हे आम्ही जे काही बनवले आहे ते तुझ्या पैशातून बनवले आहे का हे बघ माझा मुलगा कमावतो आणि त्याच्याच पैशातून हे बनवले आहे आणि तसे म्हणायला गेले तर तू सुद्धा त्याच्याच पैशातून पार्टी करत आहेस की ते पुढे म्हणाले की सुनबाई तू बहुतेक विसरत असशील कारण तू काल परवा आली आहेस हे घर आमचे आहे त्यामुळे इथे आम्ही आम आमच्या मर्जीने खाऊ पिऊ शकतो तुला इथे असे बोलण्याचा काहीही अधिकार नाही तेव्हा सून रागाने लाल झाली आणि म्हणाली बाबा आता हे घर तुमचे राहिलेले नाही हे घर माझ्या नवऱ्याचे आहे आणि मग त्यानंतर माझे आहे जर तुम्हाला या घरामध्ये राहायचे आहे तर माझ्या हिशोबाने राहावे लागेल नाहीतर दरवाजा उघडा आहे तुम्ही तुमचे गाठोडे उचलून जाऊ शकता आणि ती रागाने त्यांच्या हातातला गाजराच्या हलव्याची वाटी हिसकावून फेकून देते तेव्हा तो गरम गरम हलव्याचे काही कण तिच्या वडिलांच्या तोंडावर पडतात तरी ते गप्प उभे राहून सर्व काही पाहत असतात ती पुढे म्हणत होती तुम्हाला आणखी दोन मुले आहेत सुना आहेत मी मोठी सुना आहे याचा अर्थ मीच एकटीने आयुष्यभर तुमची सेवा करावी असा होत नाही धाकट्या दोन मुलांचे सुनांचे काही कर्तव्य नाही का ते दोघेही परदेशात जाऊन स्थायिक झाले आहेत आणि मला इथे तुमची सर्व कामे करावी लागतात मी एकटीने काही ठेका वगैरे घेतला नाही तुम्हाला सांभाळण्याचा तेवढ्यात श्यामराव नाराज होऊन म्हणतात सुनबाई आम्ही असे काय केले आहे ज्यामुळे तू एवढी रागाला गेलीस फक्त हलवाच तर बनवला होता यावर रजनी म्हणाली मला न विचारता कसा बनवला तुम्ही गाजराचा हलवा आणि जर तुम्हाला बनवायचाच होता तर मी पार्टीवरून येईपर्यंत वाट पाहायची होती माझी का तुम्हालाच थांबवत नव्हते हे बघा यापुढे माझ्या स्वयंपाकघरात मला न विचारता माझी परवानगी न घेता जर पाऊल ठेवले तर माझ्या एवढे कोणी वाईट नसेल तुमचा मुलगा माझा नवरा आहे आणि मी त्याची बायको आणि नवऱ्याच्या प्रत्येक गोष्टीवर बायकोचा हक्क असतो हो ना की तुम्हा दोघा म्हातारा म्हातारींचा मी जे बोलत आहे तुम्हा दोघांना तसेच करावे लागेल एवढे बोलून रजनी तिच्या खोलीमध्ये निघून जाते आणि श्यामरावांचे डोळे भरून आले ते आपल्या नशिबाला दोष द्यायला लागले श्यामराव आणि कुसुमताईंना तीन मुले होती पूर्वी त्यांच्या घराची आर्थिक स्थिती चांगली नव्हती तरीसुद्धा त्यांनी कष्ट करून आपल्या तिन्ही मुलांना इंग्लिश मिडियम स्कूलमध्ये घातले त्यांनी त्यांच्या दोन धाकट्या मुलांना डॉक्टर बनवले आणि मोठा मुलगा राकेश आर्मीमध्ये भरती झाला दोघे नवरा बायको आपल्या मुलांची प्रगती पाहून खूप खुश होते त्यांनी आपले संपूर्ण आयुष्य आपल्या मुलांसाठी खर्च केले होते त्यांच्या तिन्ही मुलांनी प्रेमविवाह केला होता दोन धाकट्या मुलांनी लग्न झाल्यानंतर लगेच आपापल्या बायकोला घेऊन परदेशात निघून गेले आणि तिथेच स्थायिक झाले मोठा मुलगा आई वडिलांवर खूप प्रेम करत होता तर त्यांच्या धाकट्या मुलांना आई वडिलांची तेवढी काळजी वाटत नव्हती आणि याच कारणामुळे रजनी आपल्या सासूसासऱ्यांचा राग, राग करायची ती त्या दोघांना खूप त्रास देत होती खूप तंग करायची श्यामराव रडत होते आणि स्वतःला दोष देत होते की त्यांनी आपल्या म्हातारपणासाठी काहीही शिल्लक का ठेवले नाही त्यांनी आपल्या दोन्ही मुलांच्या डॉक्टरीच्या शिक्षणासाठी आपले राहते घरसुद्धा विकले होते आणि त्यांची आज ही अवस्था झाली होती की मुले आणि सुनांच्या तुकड्यांवर त्यांना जगावे लागत होते ते दोघेजण याबद्दल विचार करतच होते की तेवढ्यात रजनी त्यांच्या खोलीमध्ये आली आणि मोठ्या आवाजात म्हणाली आता गप्पा मारत बसू नका हा हलवा जो खाली पडला आहे त्यामुळे फरशी खराब झाली आहे तर हे फट पटकन स्वच्छ करा रजनी सासू सासऱ्याला ते तिचे नोकर असल्यासारखे बोलत होती तिच्या ओरडण्याचा आवाज ऐकून ते दोघेही घाबरले कुसुमताई उठल्या आणि त्यांनी फरशी साफ केली नंतर पुसूनही घेतली आणि त्यानंतर त्या आपल्या खोलीमध्ये जाऊन रडायला लागल्या इकडे बाहेर दरवाज्याच्या मागे उभे राहून रजनीचे बाबा सर्व काही पाहत होते आणि त्यामुळे ते त्यांची मान शर्मेने खाली झाली आणि ते रजनीला न भेटताच त्यांच्या घरी परत गेले घरी गेल्यानंतर केशवराव जाऊन हॉलमध्ये बसले सासरे आल्याचे पाहून तिथे त्यांची धाकटी सुनाली आणि म्हणाली बाबा हातपाय धुवून घ्या मोठ्या सुनेने जेवणाचे ताट वाढून आणले आणि म्हणाली बाबा जेवण गरम आहे पटकन खाऊन घ्या त्यानंतर दोघीही तिथून निघून गेल्या काही वेळानंतर त्या दोघी पुन्हा तिथे येतात तेव्हा त्यांनी पाहिले की वाढलेले जेवणाचे ताट जसेच्या तसे आहे दोघीही केशवरावांकडे पाहतात तर ते काहीतरी विचार करत बसलेले असतात त्यांच्या दोन्ही सुना म्हणतात काय झाले बाबा तुम्ही ताईंना भेटायला गेला होतात ना तिथे काही झाले का तुम्ही ताईंकडे जेवण करून आला आहात का तेच त्यांच्या तोंडून काही शब्द निघत नाहीत ते फक्त आपल्या सुनांकडे पाहत असतात त्या पुन्हा विचारतात की बाबा तुम्ही जेवण का केले नाही मोठी सुन म्हणते बाबा आता हे जेवण थंड झाले आहे मी पुन्हा एकदा जेवण गरम करून आणते सुनांचे बोलणे ऐकून सासऱ्याला आपल्या सुनांचा अभिमान वाटतो ते म्हणतात नाही नाही बाळांनो असे काही नाही आज जेव्हा मी रजनीला भेटायला तिच्या सासरी गेलो होतो तेव्हा मी पाहिले की तिथे रजनी आपल्या सासू सासऱ्यांसोबत खूप वाईट वागत होती त्यांना जनावरांप्रमाणे वागणूक देत होती असे तर कोणी वागते का घरात एखादे मांजर जरी पाळले तरी त्याचा दोन दिवसात आपल्याला लळा लागतो मग ही रजनी स्वतःच्या आईवडिलांसमान सासू सासूसासऱ्यांना अशी वागणूक का देत होती हे सर्व पाहून मला आश्चर्य वाटले काही वेळ मला असेही वाटले की ही माझी मुलगी नाहीच कारण मी तिच्यावर असले संस्कार कधीच केले नव्हते तेवढ्यात त्यांची पत्नी तिथे आली तेव्हा केशवराव आपल्या पत्नीला म्हणाले सुगंधा आज तर तू माझ्यासोबत लेकीचा पराक्रम पाहायला आली असतीस तर तुला ठाऊक झाले असते की आपल्यासमोर सभ्य वागणारी आपली मुलगी किती नालायक आहे ते मला तर असे वाटते की मी तिला चांगले शिक्षण दिले पण तिला वडील माणसांशी कसे वागायचे ते शिकवायचे विसरून गेलो तिच्यावर संस्कार करण्यात आपल्याकडून काहीतरी कमी राहिली आहे अगं इतर वडिलांप्रमाणे मलासुद्धा माझ्या मुलीचा अभिमान होता असे वाटत होते की ही ज्या घरात जाईल तिथे माझी मान उंच ठेवेल पण ती तर एवढ्या खालच्या पातळीची निघाली की तिला माझी मुलगी म्हणण्याची मला लाज वाटते असे बोलताना केशवरावरडायला लागले तेव्हा त्यांच्या पत्नी सुगंधाताई म्हणाल्या मग तुम्ही तिथेच तिला कान पकडून का रागवला नाहीत दोन चार चापटा का दिल्या नाहीत तिला हाताला धरून इकडे घरी घेऊन आला असतात तर मी तिला काहीतरी समजावले असते केशवराव म्हणाले अगती तिच्या सासू सासरांसमोर इतक्या मोठ्या आवाजात बोलत होती की मला आतमध्ये जाऊन त्यांच्या नजरेला नजर मिळवायलाही लाज वाटत होती मी तर आता तिच्याशी कोणताही संबंध ठेवणार नाही आजपासून त्या मुलीसाठी माझ्या घरचा दरवाजा कायमसाठी बंद झाला आहे आणि माझी तुम्हा सर्वांना एक विनंती आहे की तुम्ही लोकसुद्धा तिच्याशी आपले असलेले नाते संपवून टाका यापुढे ती माझ्या घरी येता का नये ही माझी तुम्हा दोन सुनांना आणि बायकोला हात जोडून विनंती आहे तेवढ्यात केशवरावांची पत्नी सुगंधताई म्हणाल्या नाही नाही असे नका बोलू अहो असे बोलून कसे चालेल आपण तिचे आईबाबा आहोत आपण मोठे आहोत आपल्याला लहानांना योग्य मार्गांवर आणायला हवे ते आपले कर्तव्यच आहे मी तर म्हणते तिला एक संधी द्या तेवढ्यात त्यांच्या दोन्ही देखील म्हणाल्या बाबा आईबरोबर बोलत आहेत खरंच तुम्ही ताईंना एक संधी देऊन बघा दोन दिवसानंतर रक्षाबंधन आहे तेव्हा ताई घरी येतील आणि तेव्हा आपण सर्वांनी मिळून त्यांना धडा शिकवूया त्यांना त्यांची चूक लक्षात आणून देऊ बाबा आता हे सर्व तुम्ही आमच्यावर सोडा तेव्हा केशवराव म्हणाले सुगंधा आज मी खूप असहाय्य समजत आहे मी माझ्या मुलीला रजनीला जगातील सर्व सुख दिले पण तिला एक चांगला माणूस बनवू शकलो नाही असे बोलून ते रडत होते तेव्हा सुगंधाताईंनी आपल्या पतीला सावरले आणि म्हणाल्या हे बघा तुम्ही शांत व्हा मीच तिला ताळ्यावर आणते तुम्ही उद्या जाऊन रजनीला इथे घेऊन या आपल्या पत्नीने धीर दिला त्यामुळे केशवरावांना चांगले वाटले दुसऱ्या दिवशी केशवराव आपल्या मुलीच्या सासरी पोहोचले तिथे गेल्यानंतर त्यांनी रजनीच्या सासूसासऱ्यांना हात जोडून नमस्कार केला ते त्यांच्या तब्येतीची विचारपूस करतात आणि त्यांच्याकडे आपल्या मुलीला रजनीला रक्षाबंधनासाठी घेऊन जाण्याची परवानगी मागतात ते म्हणतात ताई जर तुमची परवानगी असेल तर मी रजनीला माहेर घेऊन जाऊन म्हणतोय सण आहे आणि मुलीशिवाय तर हा सण होऊ शकत नाही तेव्हा रजनी येते आणि आपल्या सासू सासऱ्यांकडे रागाने पाहते आणि म्हणते बाबा आपल्या घरी जाण्यासाठी तुम्ही यांच्याकडून का परवानगी मागत मा सा सा आहात तिच्या बाबांना रजनीचा राग येतो ते म्हणतात ह्यांना विचारणार नाही तर मग आणखी कोणाला विचारणार जावई बापू तर घरात नाहीत आणि जर ते घरात असते तरीसुद्धा मी तुझ्या सासू सासऱ्यांच्या परवानगीशिवाय तुला घेऊन गेलो नसतो त्यानंतर रजनीचे सासू सासरे म्हणतात ठीक आहे पण तिला पुन्हा कधी सासरी पाठवणार आहात याबद्दल ते काहीच बोलत नाहीत कारण त्यांना ठाऊक होते रजनी त्यांना व्यवस्थित उत्तर देणार नाही माहेरी पोहोचल्यानंतर रजनी खूप खुश होते ती आपल्या दोन्ही भावजयांना भेटते तिला तिची आई कुठेच दिसत नाही तेव्हा ती म्हणते बाबा आई कुठे आहे ती दिसत नाही आहे तेव्हा तिचे बाबा म्हणतात असेल वरच्या कोणत्या तरी खोलीमध्ये रजनीचा आपल्या आईवर खूप प्रेम होते पण आज तिची आई तिला दिसली नाही त्यामुळे तिला काळजी वाटायला लागली होती तिने एका रूममधून खोकल्याचा आवाज ऐकला तिने त्या खोलीचा दरवाजा उघडला तर तिथे खूप अंधार होता तिने पुढे जाऊन पाहिले तर तिची आई त्या अडगळीच्या खोलीमध्ये बंद होती आईची अवस्था पाहून रजनी घाबरली ती पटकन तिच्या भाऊजयांकडे गेली आणि म्हणाली वहिनी ही काय पद्धत आहे आईला अडगळीच्या खोलीमध्ये का ठेवली आहे तेव्हा तिच्या दोन्ही भावजया म्हणाल्या ह्या म्हातारीच्या जिभेला खूप नवीन पदार्थ खाण्याची चटक लागली आहे दिवसभर काहीतरी खादडत असते त्यामुळे पोट दुखून त्यांच्या उलट्या होत आहेत त्यामुळे आम्ही दोघींनी त्यांना इथे अडगळीच्या खोलीमध्ये ठेवले आहे काय सांगायचे तुम्हाला ह्यांनी उलटी केली त्याचा घरभर घाणवास येत आहे ह्या खोलीत राहिली तर दिवसभर कितीही उलट्या केल्या तरी काही वाटणार नाही धाकटी भाऊजे म्हणते मी म्हणते म्हातारपणात जरा कमी खावे हे ऐकून रजनीला राग आला ती म्हणाली अगं बहिणी आईची तब्येत खराब झाली होती तर तिला डॉक्टरांकडे घेऊन जायचे किंवा घरात औषधे असतील तर ती द्यायची की तिला इथे अशा घांड्या खोलीमध्ये तिला बंद का केले आणि तिला जे वाटेल ते ती खाईल तुम्ही दोघी तुमच्या माहेरून आणून खाऊ घालता का माझ्या आईला दोघी जावा एकमेकींकडे पाहू लागतात रजनी म्हणते आईला तिच्या सुनांनी अडगळीच्या खोलीमध्ये ठेवले तरी बाबा तुम्हा दोघींना काही बोलले नाहीत का, का? तिने हाच प्रश्न तिच्या वडिलांना विचारला ती म्हणाली बाबा तुमच्या सुनांचे काय त्या बाहेरून आल्या आहेत त्यांचे सोडा पण तुम्हाला आईबद्दल काहीच वाटले नाही का तेव्हा तिचे ते बाबा म्हणाले हे बघ बाळा आता घरामध्ये सुनांचे राज्य आहे त्यांची मर्जी चालते मग आता आम्हाला कोण विचारणार आहे तेव्हा रजनी म्हणते का बाबा तुम्ही असे का बोलत आहात हे घर आधी तुमचे आहे आणि त्यानंतर ह्या दोघींचे तेव्हा तिची मोठी वहिणी म्हणाली हे भगाताई तुम्ही तर काहीच बोलू नका गप्प बसा तुम्ही चार दिवसाच्या पाहुणी म्हणून आला आहात तुमचा काय तो सण साजरा करा आणि आनंदाने तुमच्या घरी निघून जा आमच्या घरात लक्ष देऊ नका तेच ठीक राहील तुमच्यासाठी असे बोलून दोन्ही सुनांनी सासूला अडगळीच्या खोलीमध्ये बंद करून बाहेरून कडी लावली आता मात्र रजनी रागाने लाल झाली होती तिने त्या खोलीचा दरवाजा लाथ मारून उघडला आणि आपल्या आईला बाहेर काढले आणि तिला औषधे दिली आणि स्वतःच्या हाताने गरम गरम जेवण बनवून खाऊ घातले रजनी म्हणाली आई आणि बाबा त्या तुमच्या दोघी सुनांना काही एक वागण्याची अक्कल नाही त्यांना अजिबात समजत नाही की घरातील थोरा मोठ्यांशी कसे वागायचे त्यांच्याशी कसे बोलायचे मूर्ख कुठल्या त्यांना आईबाप आहेत की नाही खरे तर आईबाबा तुम्ही दोघांनी त्या दोघींच्या कानाखाली एक एक लावून द्यायला हवी होती असे बोलताच तिच्या वडिलांनी रजनीच्या कानाखाली जोरात वाजवली आणि तिच्या आईने दुसऱ्या कानाखाली वाजवली आई वडिलांचे असे वागणे पाहून रजनी आवाक राहिली ती म्हणाली की चूक वहिनींची आहे आणि माझ्या आई वडिलांनी माझ्यावरच का हात उचलला ती म्हणाली आई बाबा तुम्हाला काय झाले आहे तुम्ही दोघांनी माझी काहीही चूक नसताना मला का मारले की तुम्ही दोघे तुमच्या सुनांवरचा राग माझ्यावर काढत आहात तेव्हा तिचे वडील म्हणाले त्या दिवशी जेव्हा तुझ्या सासूने थोडासा हलवा बनवला होता तेव्हा तू किती गोंधळ घातला होता तेव्हा तुला लाज वाटली नाही का अगं मी तिथेच दरवाजेच्या मागे उभा राहून सर्व तमाशा पाहत होतो आणि तुझा पराक्रम पाहून मी पुन्हा माझ्या घरी आलो तू तुझ्या सासू सासऱ्यांना किती त्रास देतेस त्यांना किचनमध्ये सुद्धा तुझ्या परवानगीशिवाय येऊ देत नाहीस त्यांना जेवण देत नाहीस सासू सासऱ्यांवर हुकूम गाजवतेस अगं ही कोणती पद्धत आहे थोरा मोठ्यांना सन्मान देण्याची त्यांनी तुला त्यांचा मुलगा दिला आहे पण जेव्हा त्यांच्या मुलाला समजेल की तू त्याच्या त्या गरीब आणि म्हाताऱ्या आई वडिलांसोबत अशी वागतेस तेव्हा ते तुला माफ करतील का घरातून हकलून देतील आणि तेव्हा मी तर तुला अजिबात माझ्या घरी थारा देणार नाही मग काय करशील तेव्हा रजनी म्हणाली बाबा मग मी काय करू मी मोठी सून आहे तर मग मीच त्या नवऱ्याच्या म्हाताऱ्या आई वडिलांची सेवा करायची का त्यांची दोन मुले दोन सुनासुद्धा आहेत आणि त्यांचेही कर्तव्य आहेच की आई वडिलांना सांभाळायचे हे पहा माझ्या सासूसासऱ्यांनी जेवढे मला दिले आहे तेवढेच त्या दोघींनासुद्धा दिले आहे मग मीच का त्यांची सेवा करू तेव्हा तिचे बाबा म्हणाले त्यांची करणी त्यांच्यासोबत आणि तुझी करणी तुझ्यासोबत हे बघ रजनी बाळा जो जसे पेरेल तसेच उगवेल आणि तशीच फळे त्याला मिळतील तू पापात भागीदारी का करत आहेस जर तूही त्यांच्यासारखी वागशील तर मग तुझ्यात आणि त्यांच्यात काय फरक राहील तू तु कधी तुझ्या तीरांबरोबर बोलले आहेस का आईला त्यांच्याकडे घेऊन जा म्हणून अगं तू असा का विचार करत नाहीस कदाचित असे होऊ शकते की बापू आर्मीमध्ये आहेत त्यामुळे ते तुझ्यासाठी त्यांच्या आईबाबांना तुझ्याजवळ सोडून गेले असतील की तू तिथे एकटी राहू नयेस म्हणून हे बघ रजनी मला सांग आता तुझ्या भाऊजया आमच्याशी नीट वागत नाहीत म्हणून तुला खूप राग आला ना कारण आम्ही तुझे आईवडील आहोत म्हणूनच ना तसेच तुझे सासू सासूसासरेही तुझ्या नवऱ्याचे आईवडील आहेत जर तू त्यांच्याशी व्यवस्थित वागलीस तरच आम्ही इथे सुखी राहू कारण देवाचा हिशोब तसाच असतो कारण तू तु तुझ्या सासू सासऱ्यांना जर त्रास दिला तर ते तोंडाने काही बोलणार नाहीत पण तो वर बसला आहे ना तो सगळे पाहत असतो आणि दुसरे म्हणजे तू जसे समजतेस ना तसे काहीही नाही इथे तुझ्या दोघी भाऊजया सासऱ्यांच्या मागे पुढे करतात आमची सेवा करतात आमच्याशी कधीही मोठ्या आवाजात बोलत नाहीत त्या खूप संस्कारी मुली आहेत त्यांच्या आई वडिलांना आपल्या मुलींचा किती अभिमान वाटत असेल पण मला तर आज लाज वाटत आहे तुला माझी मुलगी म्हणण्याची वडिलांचे बोलणे ऐकून रजनीला तिच्या चुकीची जाणीव झाली होती ती पटकन आपल्या वडिलांची माफी मागते आणि म्हणते मी यापुढे माझ्या सासू सासऱ्यांबरोबर व्यवस्थित वागेन आता चांगली सून बनून दाखवेन त्यानंतर ती दुसऱ्या दिवशी परत आपल्या सासरी जाते तेव्हा ती पाहते की तिचे सासू सासरे आपले सामान घे पॅक करून कुठेतरी जाण्याची तयारी करत आहेत ती विचारते बाबा तुम्ही कुठे चालला आहात ते म्हणतात दुसरीकडे कुठेतरी राहायला चाललो आहोत पण आता यापुढे तुला आमचा काहीही त्रास होणार नाही आम्ही जिथे जाऊ तिथून पुन्हा इथे कधीच येणार नाही तुला आमचा त्रास होणार नाही आम्ही फक्त तुझी येण्याची वाट पाहत होतो जेणेकरून तुझे हे घर तुझ्या स्वाधीन करावे नाहीतर आम्ही कधीच गेलो असतो तेव्हा रजनी सासूसासऱ्यांचे पाय धरून त्यांची माफी मागते ती म्हणते आई बाबा तुम्ही मला सोडून कुठेही जाणार नाही तुमच्याशिवाय माझे कोण आहे मी एकटी कशी राहीन रजनी त्यांची खूप माफी मागते माझ्याकडून पुढे असे कधी काहीही चुकीचे होणार नाही असे वचन देते त्यानंतर कुसुमताई आणि श्यामराव दोघेही तिला माफ करतात आणि म्हणतात बेटा म्हातारपणात आई वडिलांना सर्वात जास्त आपल्या मुलांच्या प्रेमाची गरज असते कोणत्या महागातल्या वस्तूंची नाही आम्हाला तुझ्याकडून काहीच नकोय तेव्हा रजनीला स्वतःची लाज वाटते ती आपल्या सासूसासऱ्यांचे सामान पुन्हा एकदा आत नेऊन ठेवते आणि किचनमध्ये जाऊन त्यांच्यासाठी गरमागरम हलवा बनवून आणते आणि आपल्या हाताने प्रेमाने रजनी या दोघांनाही भरवते ते पाहून श्यामरावांच्या डोळ्यांमध्ये अश्रू येतात काही वेळाने रजनीचे बाबा तिच्या घरी येतात आणि रजनीला आशीर्वाद देतात त्यांना आपल्या मुलीचा अभिमान वाटतो ते म्हणतात आता मात्र तू माझी सर्वात चांगली मुलगी आहेस मित्रांनो आपण आपल्या आईवडिलांचा आदर करायला पाहिजे हीच आपली संस्कृती आहे घरामध्ये कितीही लोक असू देत पण जर आई वडील नसतील तर ते घर रिकामे वाटते बरोबर ना तर माझ्या मित्रमैत्रिणींनो आजची ही कथा तुम्हाला कशी वाटली कमेंटमध्ये नक्की सांगा आणि अशाच नवनवीन कथा ऐकण्यासाठी प्रज्ञा मराठी स्टोरीजला नक्की सबस्क्राईब करा धन्यवाद